नमस्कार, bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केले मी दही दूध लोणी, उचलून घ्या ना देवा केळाची फणी. फराळाला केले मी दही दूध लोणी, उचलून घ्या ना देवा केळाची फणी. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केला मी भगराचा भात, उचलून घ्या ना देवा नारळ हातात. फराळाला केला मी भगराचा भात, उचलून घ्या ना देवा नारळ हातात. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केला मी गाजराचा हलवा, फराळाला केला मी गाजराचा हलवा, पांडुरंगा तुमच्या सोबत राई रुक्मिणीला बोलवा, पांडुरंगा तुमच्या सोबत रुक्मिणीला बोलवा. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. फराळाला केला मी आंब्याचा रस, फराळाला केला मी आंब्याचा रस, उद्या सोडून जाना देवा सोडा तुम्ही बारस. उद्या सोडून जाना देवा सोडा तुम्ही बारस. पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, पंढरीच्या पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना, माझ्या घरी एकादशी फराळाला याना. धन्यवाद.